uttarakhand हे अतिशय सुंदर आणि पवित्र असे ठिकाण आहे. uttarakhand मध्ये हरिद्वार, ऋषिकेश, masoorie, तलाव, मठ, रानीखेत, बागेश्वर इकडची ही सर्वोत्तम पर्यटन स्थळं मानली जातात. त्यापैकीच एक तुम्हाला माहीत आहे का, धनौल्टी हे uttarakhand मधील शांत आणि सुंदर पर्यटन स्थळ आहे, जे पर्यटकांना निसर्गाच्या सानिध्यात आणते. तुम्हाला इथे बर्फाच्छादित असलेल्या हिमालय पर्वत रांगांचे विलोभनीय सौंदर्य पाहायला मिळते. चला तर आज मी तुम्हाला एक्सप्लोअर करणार आहे धनौल्टी आणि धनौल्टीमधील असणारे सुरकंडा देवी मंदिर आणि इको पार्क, आणि त्याचप्रमाणे आम्ही ज्या ठिकाणी कॅम्पमध्ये राहिलो तो कॅम्प मी तुम्हाला एक्सप्लोअर करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. नमस्कार, मी मनीषा, तुमचं सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी स्वागत करते. dehradun रेल्वे स्टेशनपासून आम्ही धनौल्टीच्या दिशेने निघालो. नैसर्गिक सुंदरता पाहत पाहत त्या वातावरणाचा आम्ही आनंद घेत होतो. धनौल्टीला यायचे कसे? तर तुम्ही धनौल्टीला येण्यासाठी रेल्वे मार्गाने किंवा हवाई मार्गाने तुम्ही येऊ शकता. रेल्वे मार्गाने जवळचे रेल्वे स्टेशन हे dehradun आहे. dehradun रेल्वे स्टेशनपासून धनौल्टी हे बावीस किलोमीटर अंतरावर आहे आणि हवाई मार्गाने येणार असाल तर जवळचे विमानतळ जॉलीग्रांट हे विमानतळ आहे. विमानतळापासून पंचवीस किलोमीटर अंतरावर धनौल्टी हे पर्यटन स्थळ आहे. सकाळचा नाश्ता करण्याकरिता आम्ही या ठिकाणी उतरलो. तुम्ही जर कधी इथे येण्याचा प्लॅन करत असाल तर नक्की या स्थळाला भेट द्या. जानेवारी ते मार्च या दरम्यान तुम्हाला या ठिकाणी स्नो पाहायला मिळेल. त्यावेळी पर्यटकांची या ठिकाणी खूप गर्दी असते. समुद्र सपाटीपासून सुमारे बावीसशे मीटर उंचीवर असलेले हे डोंगराळ ठिकाण ऑफबीट पर्यटन स्थळ म्हणूनही ओळखले जाते. या हिल स्टेशनवर आल्यानंतर पर्यटकांना एक वेगळी शांतता जाणवते आणि स्नोफॉलचा आनंद घेण्यासाठी पर्यटक या ठिकाणी येतात. हॉटेलला लागूनच काही ॲडव्हेंचर ॲक्टिव्हिटीज चालू होत्या. त्या ठिकाणी आम्ही सुद्धा स्विंग ॲक्टिव्हिटीज केली होती. आम्ही इथून जाणार आहोत सुरकंडा मंदिराजवळ. धनौल्टीपासून सुरकंडा देवी मंदिर हे चार ते पाच किलोमीटर अंतरावर आहे.
चल आता.
आम्ही आता आलेलो आहोत सुरकंडा देवी मंदिराजवळ. हे मंदिर इथे सिद्धपीठ म्हणून ओळखले जाते. हे मंदिर दोन हजार आठशे मीटर उंचीवर असून uttarakhand मधील गढवाल या जिल्ह्यात येते. पाच ते दहा मिनिटे आपल्याला मंदिराच्या दिशेने चालत जावे लागते. चालत असताना आजूबाजूचे दृश्य पाहत त्या सुंदर अशा नैसर्गिक वातावरणाचा आनंद घेत आम्ही चालत होतो. मंदिरापर्यंत पोहोचण्यासाठी रोपवे सुविधा करण्यात आलेली आहे. रोपवेची तिकीट दीडशे ते दोनशे रुपये एवढे आहे. या मंदिरातून हिमालयातील गढवालचे सुंदर नैसर्गिक दृश्य तुम्ही पाहू शकता. सुरकंडा देवी मंदिर हे धनौल्टीजवळील प्रसिद्ध असे शक्तिपीठ आहे. नवरात्रीच्या काळात इथे विशेष पूजा केली जाते आणि या ठिकाणी भाविकांची गर्दी तुम्हाला पाहायला मिळते. पौराणिक कथेनुसार राजा दक्षची कन्या सती हिने महादेवांशी विवाह केला होता व तो विवाह दक्ष राजाला अमान्य होता. एकदा राजा दक्ष याने वैदिक यज्ञ आयोजित केला होता. त्या यज्ञाचे आमंत्रण महादेवांना सोडून सर्व देवी देवतांना पाठवले होते. आमंत्रण नसतानाही माता सती ही त्या यज्ञात सहभागी झाली होती. दक्ष राजाने महादेवांचा केलेला अपमान मातेला सहन झाला नाही आणि मातेने यज्ञकुंडात आपला प्राणत्याग केला. जेव्हा भगवान शिवाला ही बातमी मिळाली तेव्हा ते अत्यंत दुःखी आणि क्रोधित झाले. महादेव सतीमातेचे देह घेऊन हिमालयाकडे निघून गेले. भगवान शिवाचा क्रोध आणि दुःख संपवण्यासाठी आणि सृष्टीचे रक्षण करण्यासाठी भगवान विष्णूंच्या सुदर्शन चक्राने माता सतीच्या देहाचे तुकडे ज्या ठिकाणी पडले ते शक्तिपीठ म्हणून ओळखले जाते. त्यापैकीच मातेचे मस्तक या ठिकाणी पडले आहे, म्हणून याला सिरकंडा असे म्हणतात, जे सध्या सुरकंडा नावाने प्रसिद्ध आहे. मातेचे दर्शन करून आम्ही आलो इको पार्क येथे. इको पार्क हे सुरकंडा मंदिरापासून दोन किलोमीटर अंतरावर आहे. इको पार्कच्या बाहेरच तिकीट काउंटर आहे. लहान मुलांसाठी पंचवीस रुपये आणि मोठ्यांसाठी पन्नास रुपये तिकीट आहे. धनोल्टीमधील इको पार्क पाहण्यासाठी जास्तीत जास्त पर्यटक या ठिकाणी येतात. या इको पार्कमध्ये विविध प्राणी आणि पक्षी आढळतात. सूर्योदय आणि सूर्यास्त पाहण्यासाठी खूप निसर्गप्रेमी या ठिकाणी येतात.
अंबर आणि धारा या दोन भागात हे इको पार्क विभागले गेलेले आहे. इको पार्क हे अतिशय शांत आहे. या इको पार्कमधील प्रत्येक कोना हा नैसर्गिक सौंदर्याने नटलेला आहे. या ठिकाणी तुम्हाला उंचच उंच झाडे पाहायला मिळतील. त्यामुळे हा इको पार्क फिरताना कमीत कमी तुम्हाला एक ते दीड तास लागेल. या पार्कमध्ये पर्यटक जास्तीत जास्त वेळ घालवतात आणि आपले सुंदरसे फोटो आणि व्हिडिओ काढतात. आम्ही आता आलो आहोत ऑन the rock कॅम्पमध्ये. धनौल्टी हे कॅम्पिंगसाठी फेमस आहे, त्यामुळे आम्ही या ठिकाणी टेंट बुक केला होता. अतिशय सुंदर हा कॅम्प आहे. या कॅम्पमध्ये दहा ते बारा टेंट आहेत. प्रत्येक टेंटचे चार्जेस हे वेगळे आहेत. या कॅम्पमध्ये ॲडव्हेंचर ॲक्टिव्हिटीज देखील आहेत. या कॅम्पची खासियत ही आहे की तुम्ही इथून सुंदर असा हिमालयाच्या पर्वतरांगा पाहू शकता. शिवाय इथे खुल्या वातावरणात राहण्याचा तुम्ही आनंद घेऊ शकता. टेंटच्या बाहेर लहान मुलांना खेळण्यासाठी सोय देखील केलेली आहे. बाहेर बसण्यासाठी सिटिंग अरेंजमेंट देखील करण्यात आलेले आहे. कॅम्पमध्ये ॲडव्हेंचर ॲक्टिव्हिटीजसुद्धा आहेत. ऑन the rock कॅम्पमध्ये लहान मुलांना खेळण्यासाठी वेगवेगळे इन हाऊस गेमसुद्धा या ठिकाणी आहेत. या ठिकाणी राहण्याची आणि येथील निसर्गाचा प्रत्यक्ष अनुभव या ठिकाणी तुम्ही अनुभवू शकता. I love on the rock हा सेल्फी पॉईंटसुद्धा या ठिकाणी आहे. ही आहे ऑन the rock कॅम्पमधील room. Three bed असा हा टेंट आहे. टेंटमध्ये चार्जर पॉईंट दिलेला आहे. तीन ब्लँकेटसुद्धा या ठिकाणी दिलेले आहेत. वॉशरूम नीट अँड क्लीन आहे. ओव्हरऑल ही रूम जी बुक आम्ही केली आहे ती खूपच छान आहे. या रूमचे one day charges three thousand rupees एवढे आहे. सीझनमध्ये या ठिकाणी टेंटचे चार्जेस कमी जास्त होऊ शकते.
कॅम्पमध्ये बॉनफायरची सुविधा देखील दिलेली आहे. रात्रीचे टेम्परेचर हे खूप कमी असल्यामुळे या थंड वातावरणात बॉनफायरची मजा देखील या ठिकाणी तुम्ही अनुभवू शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.